आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी health tips. मित्रांनो, आधी घेतलेले भोजन पचले नसेल तर त्यानंतर घेतलेले भोजन हे विषासमान असते. जोपर्यंत संपूर्ण अन्न पचून पोट रिकामे होत नाही तोपर्यंत काहीही खायचे नसते आणि संपूर्ण अन्नपचन झाल्यानंतर कडकडून भूक लागल्याशिवाय जेवण करायचे नाही. असे केले तर आपले पचन चांगले राहते आणि पोटातील अवयव व्यवस्थित काम करतात. जर पोटातील अन्न पचलेले नसताना खाल्ले तर पोटात अर्धवट पचलेले अन्न आणि नव्याने खाल्लेले अन्न एकत्र मिसळते आणि यामुळे पोटात गॅस होणे, पोट जड होणे आणि पोटात विषारी पदार्थ निर्माण होणे असे प्रकार उद्भवतात. त्यामुळे हा नियम आपण सर्वांनी पाळायलाच पाहिजे. मित्रांनो, झोपणे म्हणजे केवळ आराम करणे नाही, तर ही शरीरातील पेशींना दुरुस्त करण्याची प्रक्रिया असते. झोपल्यानंतर हार्मोन्सचा बॅलन्स व्यवस्थित ठेवणे, प्रतिकारशक्ती व्यवस्थित ठेवणे या सर्व गोष्टी शरीरात होत असतात. झोप घेणे म्हणजे आपल्या शरीराचा प्रत्येक रात्री रिपेअर करण्याचा काळ असतो, ज्यावेळी सर्व हार्मोन्स, पेशी आणि अवयव यांचे कार्य सुरळीत चालू राहावे यासाठी मेंटेनन्स ठेवले जाते. जर झोप व्यवस्थित आणि पुरेशी झाली नाही तर प्रतिकारशक्ती कमी होऊन आजारी पडण्याचे प्रमाण वाढते, ताण वाढतो आणि बऱ्याच शारीरिक व्याधी निर्माण होतात. पण जर 7 ते 9 तासांची झोप घेतली तर आपले शरीर एकदम व्यवस्थित कार्य करते आणि आपण शारीरिक, मानसिक आणि भावनिकरित्या एकदम मजबूत होतो. मित्रांनो, आपण नेहमीच कडधान्ये खातो, पण तुम्हाला माहीत आहे का, सर्व कडधान्यात हिरवे मूग सर्वात श्रेष्ठ असतात. हिरव्या मुगात प्रोटीन्स, फायबर्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स इतर कडधान्यांपेक्षा जास्त असतात. कधीकधी बाकीच्या डाळी किंवा कडधान्ये खाल्ल्यावर पोटात गॅस होणे, अपचन होणे, पोट जड होणे असे त्रास होऊ शकतात. मात्र मूग हे पचायला अतिशय हलके असतात आणि इतर कोणतेही त्रास याच्यामुळे उद्भवत नाहीत. मुगात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि शरीर एकदम सुदृढ बनवतात. मुगाचे कोणतेही पदार्थ बनवून खाल्ले तरी त्याचे कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.